चला तर आज बनवूया आपण पत्ताकोबी. थोडीशी वेगळ्या पद्धतीने केलेली मी. त्याच्यामध्ये एक कांद्याची पात टाकलेली मस्त. म्हणजे अशी तुम्ही केली नसेल, मी करून बघितली आज. पत्ताकोबी चिरून घेतलेला आहे मी, नंतर बारीक करून घेतलेला आहे मी. सगळं कापून झालेलं आहे. एका बाऊलमध्ये पाणी टाकून ते धुवून घेतलेलं आहे पत्ताकोबी. आणि टोमॅटो घेतलेले आहे मी, 3-4 टोमॅटो घेतलेले, 2 कांदे घेतलेले, ते पण कापून घेतलेले. आणि आलं लसूण मी ठेचून घेतलेलं आहे खलबत्त्यामध्ये. भाजीला चव चांगली येते. आणि नंतर मग मी कढई ठेवलेली आहे गॅसवर आणि तेल टाकलेले त्याच्यामध्ये. आता एका वाटीमध्ये काढून घेताना आणि सगळं झालेलं आहे बघा आपलं. कांदा, टोमॅटो, कांद्याची पात पण घेतलेली आहे, आलं लसूण पण घेतलेलं आहे. आता कढईमध्ये तेल टाकलेलं आहे, राई टाकलेली फोडणीला आणि आलं लसूण टाकलेलं आहे, कढीपत्ता तो तेलामध्ये चांगला होऊ द्यायचा आहे आपल्याला. कांदा टाकलेला आहे, तो पण चांगला होऊ द्यायचा आपल्याला, तेलामध्ये परतून घ्यायचा आहे मस्त. आणि नंतर मग आता आपण त्याच्यामध्ये पत्ताकोबी टाकूया. सगळं पत्ताकोबी टाकून घेतलेला आहे आणि त्याच्यावर आता टोमॅटो टाकलेले आपण. आणि त्याच्यामध्ये आता मसाले टाकूया आपण, लाल तिखट, हळद, चवीनुसार मीठ टाकलेलं आहे. आणि परत सगळं मिक्स करून घ्यायचं आहे आपल्याला. सगळं मिक्स झाल्यानंतर मग आपल्याला त्याच्यामध्ये कांद्याची पात टाकायची आहे. तुम्ही पण करून बघा, तुम्हाला पण आवडेल कांद्याची पात टाकलेली. आणि नंतर आता सगळं मिक्स करून घ्यायचं आहे आपल्याला. सगळं मिक्स झाल्यानंतर मग त्याच्यावर झाकण ठेवायचं आहे आणि थोड्या वेळ आपल्याला ती शिजू द्यायची आहे. कांद्याची पात पत्ताकोबी तर पटकन शिजल्या जाते, जास्त वेळ नाही लागत त्याला. पण थोडंसं झाकण ठेवू आपण, होऊ द्यायची ती. झाकण काढलं आहे बघा आता आणि आपली भाजी तयार आहे, छान झालेली आहे बघा मस्त. आता आपण एका बाउलमध्ये काढून घेऊया. व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. परत भेटूया उद्याच्या नवीन व्हिडिओमध्ये.